दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतमालाची उलाढाल होत आहे. गेल्या काही दिवसाआधी सोयाबीनसह तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात बाजार समितीत दिसत होती. आता नुकत्याच नव्याने निघालेल्या चण्याची आवक दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली. यावेळी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे यांनी हरभरा उत्पादक शेतकरी श्री नरेश भाऊ राणे व अडते देऊ राठी, खरेदीदार अनिश शेठ यांचा सत्कार करत चना खरेदीचा विक्रम शुभारंभ केला. नव्या चनाला दहा हजार एक रुपये विक्रमी भाव देत चना खरेदी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रभाकर पाटील तराड, संचालक राजू शेठ राठी, संचालक आसिफ भाई खान, बाजार समितीचे सहसचिव कोकाटे साहेब, जामनिक साहेब, अनिश शेठ घाणीवाले, संतोष खंडेलवाल, केतन शहा, कृष्णा शेठ राठी, गुणवंत पाटील गावंडे, गोपाल बायस्कर, भैयासाहेब देशमुख, उमेश भाऊ कोकाटे, बाळासाहेब गावंडे इत्यादी अडते, व्यापारी, कास्तकार व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं यायला पाहिजे. पाहू द्या, नाव लिहितात ते. नितीन भाऊ, आमचा आला पाहिजे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.